माझी सगळ्यांना विनंती आहे, अरे हिरो थोडं मागे व्हा, मला दिसायला पाहिजे, थोडं मागे व्हा, मला शिक्षक. पहिल्यांदा या देशामध्ये, राज्यामध्ये मराठी शाळा काढल्या, हॉस्टेल काढले. त्यानंतर एवढ्या महिला दिसतायत, या सगळ्या सावित्रीच्या लेकी, कारण सावित्रीबाईंनी त्यावेळी संघर्ष केला म्हणून मी आज इथे तुमच्या समोर भाषण करू शकते. मग तो जो सगळा होता, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणलं, हे रयतेचं राज्य नाही, हे दलालांचं राज्य आहे. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. जो मोठा मार्ग या सरकार काढतंय, कुठल्या मार्गाचं नाव काय? शक्तीपीठ. शक्तीपीठ मार्गासाठी ब्याऐंशी हजार कोटी रुपये यांच्याकडे आहेत, पण माझ्या गरीब कष्ट करणाऱ्या माय मराठीच्या शिक्षकांना पगार द्यायला यांचा पैसे नाही. असल्या सरकारच्या विरोधात जाहीर निषेध करायला मी इथे आलेले आहे. आणि हा तुमचा सुसंस्कृतपणा आहे की तुम्ही इथे बसलाय. मी विचारलं यांना की इथे काय बसताय, चला विरोध करा काय घरी जाणार नाही. आज प्रत्येक अंगाची गाणी सुप्रिया सुळे आलेला बळी दिला, प्रत्येक ड्रॉइंग टीचरचा बळी दिला. कारण काय नाही, आमचा हिंदीला विरोध नाही, आमचा सक्तीला विरोध आहे. तुम्ही मराठी शिक्षकांना पगार द्या, तुम्ही माझ्या ड्रॉइंग टीचरला पगार द्या, माझ्या पीटी टीचरला पगार द्या, पण ह्यांच्या नोकऱ्या घालून हे सहन करणार नाही. मी तुम्हाला हेच सांगायला आले की काय झालं सहन करणं. हे सरकार घर फोडा पक्ष फोडा याच्यासाठी हे सरकार आहे. तुमच्या माझ्या सुखदुःखात सरकारला वेळ नाही. आणि ही लढाईची.